नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज मी एक साधी सोपी पण अतिशय टेस्टी अशी भाजी शेअर करणार आहे आणि ती म्हणजे लाल भोपळा किंवा कोहळ्याचा कोरडा. कोहळ्याचा कोरडा करण्यासाठी मी हा एक लाल भोपळा घेतला आहे. त्याचं हे पाठ आणि हे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. लाल भोपळ्याचं हे असं साल काढून घेतलं आहे आणि याला आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हा भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. हा असा सगळा लाल भोपळा किसून घेतला आहे. आता आपण याला फोडणी घालू. कोरडा करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. 2 छोट्या मिरच्या बारीक चिरून घातल्या. थोडेसे कढीपत्त्याचे पानं घालायचे. 5-6 कढीपत्त्याचे पानं घालायचे. त्यानंतर थोडा हिंग घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, तिखट तुमच्या चवीनुसार. तिखट थोडंसं जास्त छान लागतं याच्यात. आणि यामध्ये आता हा लाल भोपळ्याचा किस जो करून ठेवला आहे तो घालून घ्यायचा आहे. श्रावण महिन्यात आपल्याला कांदा लसूण विरहित भाज्या करायच्या असतात तर ही भाजी खूप छान आहे. मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या सगळ्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 5-7 मिनिटासाठी आपल्याला ही झाकून वाफवून घ्यायची आहे. ही भाजी पटकन शिजते आणि यालाच आपलंच पाणी सुटतं कोहळ्याला, त्यामुळे पाणी वगैरे घालायची काही आवश्यकता नाही. एक 5 ते 7 मिनिटात आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. एक 2-3 मिनिटं झाली आहे, आपण बघूया. भाजीला छान पाणी सुटलं आहे. या पाण्यातच आपल्याला हे शिजवायचं आहे. जर तुमच्याकडे कोहळ्याला जर पाणी नाही सुटलं तर एक अर्धी वाटी फक्त यामध्ये पाणी घालायचं आहे. एक 2 मिनिटं आणखीन आपण याला शिजू देऊ. आणखीन 2-3 मिनिटं झाली आहे. साधारण 5 ते 7 मिनिटात ही भाजी शिजते.
आपला भोपळा शिजलेला आहे. याला आता आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. मिक्स करून घेऊ. खूप बेसन यामध्ये लावायचं नाही आहे, नाही तर हा कोरडा खूप कोरडा होतो. थोडासा सैलसर हा छान लागतो. एक मोठा चमचा इतकं बेसन मी यामध्ये घातलं आहे. मिक्स करून घेऊ नीट. आणि परत हे बेसन शिजायला आपल्याला एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. एक 3-4 मिनटं झाली आहे. छान आपला शिजलं आहे आणि आपला कोरडा छान तयार आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता गॅस बंद करायचा. कांदा लसूण विरहित हा कोरडा खूप छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.